2025 सुरू होऊन फक्त 15 दिवस झालेत आणि जगभरात नवनवीन घडामोडी घडत आहेत. HMPV व्हायरसने 2025 मध्ये एंट्री घेतली. लॉस एंजलिसमध्ये जंगलात लागलेली आग या दोन मोठ्या घटना अगदी 2025च्या पहिल्याच महिन्यात आणि 15 दिवसात घडल्या. बाबा वेंगांनी आपल्या भविष्यवाणीत एक महामारी अशी येणार ज्यामुळे संपूर्ण जगात हाहाकार माजणार असल्याचं लिहिलं आणि तसंच काहीसं कोरोना काळात घडलं देखील. आता बाबा वेंगाने 2025 साठी देखील भविष्यवाणी केली आहे, पण या भविष्यवाणीने संपूर्ण जग हादरून गेलाय. काय आहे बाबा वेंगाची भविष्यवाणी आणि कसं असेल हा वर्ष, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. baba vanga यांना बाल्कन भागातील नास्त्रेदमस म्हटलं जातं. नास्त्रेदमस हे फ्रान्सचे ज्योतिषी होते. त्यांनी अनेक अचूक भविष्यवाणी केल्या होत्या. 1911 मध्ये baba vanga यांचा जन्म झाला. त्यांचे खरे नाव वेंगोलिया पांडेवा गुश्तेरोवो असे आहे. त्या महिला आहेत. 1996 मध्ये 86व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. त्या नेत्रहीन होत्या. त्यांच्याकडे भविष्य पाहण्याची एक विशेष शक्ती होती. त्यांनी आपल्या मृत्यूपूर्वी सन 5079ची भविष्यवाणी केली होती. baba vanga यांनी सोव्हिएत संघ विघटन, अमेरिकेत दहशतवादी संघटना अल कायदाचा 9/11चा हल्ला आदी भविष्यवाणी केल्या होत्या. त्या खऱ्या ठरल्यात. 2025च्या सुरुवातीला चीनमधील HMPV विषाणूने जगाला धक्का दिला होता. हा विषाणू वेगाने पसरत आहे आणि एक नवीन आरोग्य समस्या बनत आहे आणि डॉक्टर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही घटना कोविड-19 महामारीची आठवण करून देणारी आहे आणि आता ती जागतिक चिंतेची बाब बनली आहे. त्याच वेळी लॉस एंजलिसमधील जंगलात लागलेल्या आगीने शहर पूर्णपणे उद्ध्वस्त केले. या आगीत आतापर्यंत 25 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 30 जण अजूनही बेपत्ता असून 12,000हून अधिक इमारती जळून राख झाल्यात, तर 155 चौरस किलोमीटरचा परिसर राख झालाय. आग विझवण्यासाठी हेलिकॉप्टरमधून पाणी ओतलं गेले, पण तरीही खूप मोठं नुकसान या आगीनं केलं. baba vanga यांनी त्यांच्या भविष्यवाणीमध्ये या दोनही घटनांचे नाव घेतले नसले तरी त्यांनी 2025 मध्ये नैसर्गिक आपत्ती आणि महामारीचा इशारा नक्कीच दिलाय. त्याचे भाकीत अनेकदा अस्पष्ट असतात आणि ते स्पष्टीकरणावर अवलंबून असतात. त्यामुळे HMPV virus आणि ही लॉस एंजलिसची आग त्यांच्या भविष्यवाणीमध्ये असू शकतात. 2025 मध्ये तिसरे महायुद्ध सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. युरोपमधील युद्धामुळे संपूर्ण खंड नष्ट होऊ शकतो. हे युद्ध युरोपला संपूर्णपणे नष्ट करू शकते. या युद्धामुळे केवळ आर्थिक हानीच नाही तर सामाजिक स्तरावरही मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे, ज्याचा दीर्घकाळ परिणाम राहू शकतो. वेंगा यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या विजयाबद्दलही वक्तव्य केलेले आहे.
सर्व काही बर्फासारखे वितळून जाईल, फक्त एकच अपवाद असेल, व्लादिमीरचा गौरव, रशियाचा गौरव. या युद्धामुळे जागतिक पातळीवर सर्वनाश होण्याची शक्यता आहे. या संघर्षामुळे महाद्वीपमधील लोकसंख्या कमी होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. 2025 मध्ये एक अशी भयानक घटना होणार आहे, ही घटना मानवजातीच्या अंताचं कारण बनणार आहे, अशी baba vanga यांची भविष्यवाणी आहे. युरोपमध्ये सुरू होणारा संघर्ष हा मानवजातीच्या विनाशाची सुरुवात असेल. हा संघर्ष अधिक पेटणार असल्याची baba vanga यांची भविष्यवाणी आहे. 5079 मध्ये पृथ्वीवरून मानवजातीला नष्ट होणार असल्याचं भाकीतही baba vanga यांनी केलं आहे. baba vanga यांची एक आणखी भविष्यवाणी सध्या चर्चेचा विषय बनली आहे. baba vanga यांच्या मते 2043 मध्ये युरोपमध्ये मुस्लिम प्रशासन असेल. त्यांनी पुढे असेही म्हटले आहे की त्या काळात भूराजनीतिक बदल देखील पाहायला मिळू शकतात. 2076 पर्यंत संपूर्ण जगात कम्युनिस्ट प्रशासनाच्या पुनरागमनाची शक्यता असेल असेही baba vanga यांनी सांगितले आहे. baba vanga यांनी 2025 संदर्भात आणखी एक मोठी भविष्यवाणी केली आहे, ती म्हणजे याच वर्षी कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर औषध शोधण्यात वैज्ञानिकांना यश येईल. यामुळे कॅन्सर सारखा आजार सहजपणे बरा होऊ शकेल असंही baba vanga यांनी म्हटलंय. मानवाला सुरुवातीपासूनच दुसऱ्या जगाबद्दल मोठं कुतूहल आहे. एलियन्स बद्दल देखील शोध सुरू आहे. एलियन संदर्भातील संशोधनात मानवाला मोठं यश मिळेल असं baba vanga यांनी म्हटलंय. baba vanga यांनी असंही म्हटलं आहे की 2025 मध्ये अशा अनेक अप्रिय घटना घडू शकतात जी जगाच्या अंताची सुरुवात असू शकते. baba vanga यांनी अनेक भविष्यवाणी केल्या आहेत ज्या आतापर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत. स्टॅलिनची मृत्यू, सोव्हिएत संघाचे विभाजन, दुसरे महायुद्ध किंवा 2004 मधील सुनामीसह अनेक घटना baba vanga यांच्या भविष्यवाणीनुसार घडलेल्या आहेत. तसेच स्वतःच्या मृत्यूचीही भविष्यवाणी केली होती. त्यांच्या निधनापूर्वी एका मुलाखतीत त्यांनी सांगितले होते की त्यांचे निधन 11 ऑगस्ट 1996 रोजी होईल आणि अगदी त्याच दिवशी त्यांचे निधन झाले. असं सांगितलं जाते की आजही त्यांच्या भविष्यवाणी खऱ्या ठरते. त्यांनी भविष्यवाणी 2025 साठी कधी केली हे नक्कीपणे सांगणे कठीण आहे, कारण त्यांची भविष्यवाणी अनेक गोष्टींचा समावेश करतात आणि त्या सामान्यतः 2000च्या दशकांच्या सुरुवातीला केल्या होत्या. वेंगा यांच्या भविष्यवाणीमध्ये प्रामुख्याने नैतिक, भौतिक आणि सामाजिक बदल यांचा उल्लेख होता. त्यांचे जवळजवळ सगळेच भाकीत खरे ठरले आहेत, परंतु त्याचे समीक्षक या गोष्टींना केवळ योगायोग किंवा मूर्खपणा म्हणतात. पण असं असलं तरीही त्यांचे रहस्यमय अंदाज लोकांच्या कुतूहलाचं आणि चर्चेचा विषय आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.